पक्षाचा ज्यावेळेला विचार करत होतो त्यावेळेला पहिला विचार माझ्या मनामध्ये आला की माझ्या पक्षामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असेल, भाऊ बायको मुलं, त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं समाधान असलं पाहिजे की हा raj thackeray बरोबर आहे, हा कोणी फुकट गेलेला नाही पोरगा माझा.
नमस्कार माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनी, सर्वांना सेवकाचे जनतेला आवाहन. तर लक्षात ठेवा मतदार बंधू आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्री महादेव कोंगनुरे यांना 4 नंबरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
साहेब, काय सांगाल, आज पदयात्रा आहे, कशा मार्गे जाणार आहे आणि काय प्रतिसाद आहे तुम्हाला?
सर्वप्रथम मी माध्यम श्रीराम वंदन करतो. आता आपण सगळ्या जनता बघतायत, मीडिया बघतायत, गेल्या कित्येक दिवसापासून आम्हाला जनतेचा प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे. एक सामान्य माणूस म्हणून माझे <clears throat> म्हणजे जनतेसाठी एक नोकरदार म्हणून, जनसेवक म्हणून मैदानात उतरलेले आहेत. त्या जनसेवकाला पाठिंबा द्यावा म्हणून सगळी जनता माझ्या पाठीशी आहे.
आणि विरोधकांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
जनतेचा प्रतिसाद बघून विजयाची पूर्णपणे 100% खात्री आम्हाला आहे. जो राजकीय चिखल झालेला आहे महाराष्ट्रातला, या महाराष्ट्राच्या राजकीय चिखलाला मान्य राजसाहेबशिवाय पर्याय नाही हे जनतेला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे आमचा विजय नक्की आहे अशी मी तुम्हाला शाश्वती देतो.